नमस्कार. आज हरिती बुक गॅलरी या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने दिवाळी अंकाचं भव्य प्रदर्शन आणि विक्री सुरू आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन लातूरचे महापौर विक्रांत भैया गोजमगुंडे यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमासाठी दूरदर्शनचे जिल्हा प्रतिनिधी दीपरत्न निलंगेकर, डॉक्टर सीतम सोनवणे, बख्तावर बागवान sir, Nishant Waghmare, doctor Anil Jaybhaye sir, Shiketod sir असे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. दिवाळी ह्या खऱ्या अर्थाने प्रकाशमान होण्याचा, उजळण्याचा, समृद्ध होण्याचा सण आहे. यासोबतच आपल्या बौद्धिकता जी आहे आपली, ती वाढवून आपण समृद्ध होण्याचा हा सण आहे. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्राला लाभलेली 100 वर्षापेक्षा जास्त अशी दिवाळी अंकाची परंपरा आहे. या दिवाळी अंकांमध्ये बाल दिवाळी अंक आहेत, थरारसारखे अंक आहेत, हंससारखा लालित्य असणारा अंक आहे, विशेषांक उपलब्ध आहेत. असे वेगवेगळ्या विषयावरची ला वाहिलेले जवळजवळ 100पेक्षा जास्त दिवाळी अंक हरिती बुक गॅलरी या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझी वाचकांना, लातूरकरांना विनंती आहे की तुम्ही या भेट द्या आणि जास्तीत जास्त दिवाळी अंकांचा आस्वाद घ्या. आपल्या परिवाराकडे किमान 5 दिवाळी अंक असणं आणि आपल्या परिवारामध्ये वाचन संस्कृती रुजणं आणि आपण समृद्ध होणं, वाचनाच्या अंगाने समृद्ध होणं ही आजच्या काळाची गरज आहे. त्यामुळे या, भेट द्या, वाचा आणि समृद्ध व्हा. धन्यवाद.
लातूर येथील हरिती बुक गॅलरी यांच्या वतीनं लातूरकरांसाठी दिवाळी अंकाचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये 100पेक्षा अधिक दिवाळी अंक लातूरकरांसाठी त्यांनी उपलब्ध केलेत. विविध विषयांवरचे अतिशय वाचनीय दिवाळी अंक लातूरकरांसाठी उपलब्ध होणे हे खरं तर एक मेजवानीच आहे. आणि ज्या पद्धतीनं दिवाळीचा फराळ आपण खातो किंवा त्याचा आनंद घेतो, त्याच पद्धतीनं वैचारिक फराळ हा या दिवाळी अंकाच्या माध्यमातून आपल्याला घेता येणार आहे. मी देखील माझ्या आणि माझ्या परिवारासाठी काही दिवाळी अंक खरेदी केलेले आहेत. मी लातूरकरांना आपल्या माध्यमातून विनंती करेन की नक्की आपण हरिती बुक गॅलरीच्या आदर्श कॉलनी येथील या प्रदर्शनाला भेट द्या. आणि हे दिवाळी अंक केवळ वाचनीयच नाही आहेत, तर संग्रहही ठेवण्यासारखे हे दिवाळी अंक आहेत. त्यामुळे आपण नक्की भेट देऊन प्रदर्शनाला अधिक यशस्वी करावं असं आवाहन करतो.